गांभोरी मैदान येथे एक धार्मिक कार्यक्रमाचं उद्याचं आयोजन आहे. त्या संदर्भात सभा आहे. त्या सभेला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, त्याच्यावर आमचा कोणत्याही प्रकारचा आक्षेप नाही. पण तिथे प्रमुख उपस्थिती संभाजी भिडे, मनोहर भिडे, तर ह्याचा बॅनर लावलेला आहे, जो भीमा कोरेगाव प्रकरणात महत्वाचा सूत्रधार आहे. दुसरी गोष्ट की तो संविधान विरोधात नेहमीच स्टेटमेंट देत असतो. कोणत्याही प्रकारच्या फुले, शाहू, आंबेडकरी चळवळ चळवळीतल्या कार्यकर्त्यांबद्दल तो स्टेटमेंट देत असतो. महापुरुषांचा अजिबात आदर करत नाही. अशा माणसाचं वरळी येथे पोस्टर लावलेलं किंवा तो इथे आलेला, आम्ही वरळी इथे दक्षिण जिल्ह्याचे किंवा आंबेडकरी चळवळीतले कोणतेही कार्यकर्ते कोणत्याही प्रकारात खपवून घेणार नाही आहोत. याबद्दल निवेदन देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो, वरळी पोलीस स्टेशनला. तर तिथे तिथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला शिव्या देऊन, शिवीगाळ करून आणि तुम्हाला दांडे बिंडे काढा रे, यांना हकलवून लावा अशा शब्दात आमचा अपमान केलेला आहे. त्यांनी हाही विचार केला नाही की हे कोणत्याही प्रकारच्या मंडळाचे कार्यकर्ते नसून एक चळवळीचे कार्यकर्ते आहेत म्हणून या महिला पदाधिकारी आहेत. आमच्या सर्व युवा आघाडी, बेसिक आघाडी, महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना ह्यांनी शिवी शिवीगाळ करून आमचा अपमान केलेला आहे. त्या विरोधात आम्ही तिथे तक्रार दाखल केली. दीप्ती गोडबोले मॅडमनी तक्रार लिहून दिली. त्यावर स्टॅम्प आणि सगळ्या गोष्टी करायला, पुढे प्रोसेस करायला त्यांनी बरोबर एक तास घेतलेला आहे. अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांनी त्यांनी तो स्टॅम्प दिला, ते पण आम्ही आवाज उठवल्यावर दिलाय. प्रामाणिकपणे त्या गोष्टीला आम्हाला कोणत्याही प्रकारचा पोलीस प्रशासनाने सपोर्ट केला नाही. आता बारा वाजायला आले. आणि दुसरी गोष्ट की त्यांनी सांगितलेलं आहे उद्या संभाजी भिडे वरळीमध्ये येणार नाही आणि जर आलेच आणि तुम्ही काहीतरी केलं तर ह्याची सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल, असं त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. तर इथून पुढे जे काही होईल, संभाजी भिडे आले तर तर ह्या सगळ्याची जबाबदारी मुंबई पोलिसांची आणि पोलीस प्रशासनाची असेल, हे मी इथे मेन्शन करते. आणि सगळे कार्यकर्ते जे सोमवारी आम्हाला बोलवलेलं आहे की आता दिलेल्या F I R F I R त्यांनी नोंदवलेली नाही, आमचं लेटर आणि फक्त त्यावर फॉर्मॅलिटी म्हणून स्टॅम्प दिलेला आहे. तर हे सगळं जातीवादी शिव्या वगैरे देऊन जे काही प्रकार केलेला आहे, सोमवारी ह्या सगळ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही विनंती करणार आहोत आणि ॲक्शन घेणार आहोत. जय हिंद.